हॅलो, हा रसिक हो, या ठिकाणी पहा, ही मुंबईचा विकास या ठिकाणी आपल्या गावात आलेला आहे आणि या विकासला प्रथमच बऱ्याच दिवसांनी हा आपल्या गावी आलेला आहे आणि या विकासला या गावातील लोक सहकार्य करणार का हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि गणपतीचा सण आलेला आहे, गणपतीचा गणेशोत्सवाचा सण या ठिकाणी आलेला आहे आणि अण्णांच्या घरी या सर्व आपापल्या घरी ही गणरायाची मूर्ती आपण गणेशोत्सवाच्या निमित्ताने घेऊन येत असतो आणि अशीच एक हा गणपतीचा सण जवळ आलेला आहे. गणपतीची एक मिरवणूक आपल्या समोर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ही मंडळी सादर करतात या गावामध्ये हे गणरायाचं आगमन होत आहे. हे गणरायाचं आगमन होत आहे.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
खाण्यापिण्याची.
लवकर करा, मी तोपर्यंत बसतो.
तुला घशाचं का तुझी आहे?
आता गणपती आलाय, काहीतरी बोला नीट.
बरा बसा बसा, चाय देतो.
काय आणि फरसान पण पाहिजे. तुमचं बसलंय?
देवाजवळच बसतो.
मी काय बसू?
अरे पण आता फुटानच दे,
कुठं ना आता?
मग संध्याकाळी काय खाशील?
अण्णांना जरा अधिकचा फरसान आणून ठेवा, आता गणपती आलाय.
हा देईन संध्याकाळी, आता फुटाण्यावर भागव.
जाऊ दे रे, संध्याकाळी खाऊ, आता फुटाणा खाऊ. चाय द्या लवकर, आम्हाला पण आमच्या गणपती आणायचा संध्या.
होय.
अरे अरे तुला चाय हवे ना?
काय बोला रे?
अगो ऐकलंस काय?
हो, चहाचा टोप ठेवलाय चुलीवर.
ठेवला पण
काम झाला, चला.
अगो हुशार आहेस, तुला कसं माहित हा बोलणार म्हणून?
किती वर्ष संसार केलाय तुमच्यासोबत, एवढं तर तुम्हाला ओळखते. आणि तो चहाचा टोप तसाही कधी चुलीवरच्या खाली उतरलाय?
ऐकलं?
ऐकला ऐकला.
करा लग्न करा अजून समजत.
नाही नाही, गणपती काला झाला, तोच काला झाला, आम्हाला माहिती आहे.
बरा बारक्या जरा उठतोस, चाय घे आणि वाट सगळ्याच
काय सांगील अंगावर फोड काढील.
अरे मेल्याचं 6 महिने एकदा तरी डोला उघडून दे.
घातलेलं डोलं नुसतं.
अरे काय भिरका लावून उभी कर.
आता कातळ येतो, कातळ अस्सल लावतो.
अनिल ना चाय
बघा बघा, आणून चाय लवकर.
येऊन दे, येऊन दे, चाय आणून दे.
हा.
अरे विकास, विकास कुठे राहिला?
हो काय?
बघा बघा विकास.
अरे विकास, कशी वाटली मिरवणूक?
काय काय काय
अरे कुठं? अरे देवाला कुठं? देवाला आंघोळ करायची अजून, मला आंघोळ करायची अजून. तिकडे ते ह्या मॅच तिकडे ह्या बियाणं वेगळाच आहे.
ए बाबा, तुझा चाय घे.
तिकडे नाही.
काय मोठा मला दे.
होय होय, तू घे, मोठा कप घे बाबा.
होय, आता फुटाणा वाटलाय का खा.
हा फुटाणा नको, पूर्ण आठवतो मला.
होय, कोरोना आणि फुटाणा सेमच दिसतो ना, सेम बियाणं पेरला तरी उगवला, पण त्याचा कलर त्याला पांढरा होता.
सेम होता. उगवला या निला होता निमसर
हा, या रंगी बिरंगी तशी माझी चटणी आहे, चटविरी बिटविरी.
रंगीबिरंगी होता.
हवा कमी झाली.
जरा बदला बदला आता ती.
अरे हवा खेळती राहते बाबा, ते कसलं असतं. तुम्ही पण ट्राय करा कधीतरी, ती घाला.
जरा चाय थंड आणलं हो.
आता सांग रे याला. आता संध्याकाळी मी काय म्हणतो, संध्याकाळी आरतीला वेळेत या.
बोला.
होय होय अण्णा, येऊ, वेळेवर येऊ.
6चा टायमिंग आहे ना,
तू बघतो की तू आता येतो.
पहिला मीच येतो.
बघतो, पहिल्या घरापासून आरती चालू होईल, शेवटच्या घरापर्यंत आरती सुरुवात, सगळं भेटलं पाहिजे.
हा आम्ही सगळं असतो.
बघतो मी
बघता बघा ना.
काय भेटलं. माझी काठी आणि तुमची, समजलं ना? चला
समजलं समजलं.
बरं, मी काय म्हणतो विकास, इतक्या वर्षांनी गावात आला, म्हणजे नक्की काय ते महत्वाचं काम असणार तुझं.
बोल बोल बोल. विकास, तिना सांगायचा विसरूनच गेला.
यो कुठला रे?
अरे विकास, का आलास पाहिजे सांग तरी.
हो सांगतो. मला एक मुलगी आवडते आणि मी तिच्या घरी लग्न ठरवण्यासाठी गेलो.
हा हा
तर मला तर रजिस्टर पद्धतीने लग्न करायचं होतं, पण तिच्या घरच्यांना पारंपरिक वैवाहिक पद्धतीने लग्न करायचं.
हा, मग हा
त्यामुळे त्यांनी मला सांगितलं ओके, कारण की एकुलती एक मुलगी आहे ना,
बरोबर.
म्हणून त्यांनी सांगितलं. आणि यात प्रॉब्लेम असा झाला की मी तिच्या घरी गेलो एकट्याने आणि त्यांनी मला अनेक सारे प्रश्न विचारले.
हा हा
तुझं कुलदैवत कोणतं, ग्रामदैवत, तुझी गावकी, तुझी भावकी, असे अनेक सारे प्रश्न विचारले.
हा.
आणि या प्रश्नांची उत्तरे माझ्याकडे नव्हती. पण त्यांनी नंतर सांगितलं की तू जा आधी तुझ्या गावी आणि त्या प्रश्नांची उत्तरे घे, तुझे ग्रामदैवत कोणतं, कुलदैवत कोणतं, ते सर्व माहिती कर आणि नंतर तू तुझ्या घरच्यांसोबत.
ए थांब रे, भया काय वाटताय तर बंद कर आधी. त्रास देताय कधीपासनं.
माहित आहे हा तू बोल.
हा
आणि नंतर त्यांनी काय सांगितलं की तू जा तुझ्या गावी, म्हणून मी गावी आलो आणि तू तुझ्या घरच्यांसोबत आणि भावकींसोबत बस आणि नंतर तू मुलीचा हात मागायला ये.
हा
या बघितला ना, नाही यांचा कसा असतो इकडे जेव्हा अडचण येते ना तेव्हा या इकडे धावतो.
हा.
बरोबर बोलताय अण्णा.
बरोबर आहे.
अरे पण प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम अण्णा हाच आहे ना की मी मुलगी ठरवण्यासाठी एकटाच गेलो, पण त्यांना
भावकी नव्हती सोबत त्याच्या, असा झाला.
अच्छा, अरे पण तुम्ही मला एवढा कशा विषय आणतो? तुम्हाला तर त्याची अडचण सोडवता येत नाही ना, मग ती वाढवू पण नको ना. अरे हा, टाली काय एका हाताने वाजते काय?
पण आपण बरोबरच आहे.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
याला सगळे आपणच जबाबदार आहोत, समजलं ना? आपापसात आपण भांडतो आणि जमिनीच्या तुकड्यावरून जमिनीचे तुकडं करतो, जमिनीच्या तुकड्यावरून भांडणं करून परत मुंबईत नोकरी करण्यावर पर्यायच काय आहे सांग मला.
काय तुम्ही आता काय सांगणार?
मग
आता एवढा आलाय ना विकास भाऊ, तुझी अडचण आम्ही सोडवून देऊ.
हा
होय.
तू काय आता घाबरू नको आता, बरोबर ना? आपण सोडवून देऊ त्याची अडचण.
करू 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 काहीतरी.
हा.
हा, मी काय म्हणतो अण्णा, आता चाय बी झाली आमची, आमचे पण गणपती आणायचे, उशीर होत आहे.
हो हो, जावा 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 जावा.
आम्ही जाऊ काय?
नाही तो
चल रे.
चला चला.
अरे जावा सावकाश.
होय, संध्याकाळी येतो आरतीला वेळेवर.
हा हा,
ए, तुम्ही सगळ्यांनी पण यावा, कोणाला भाऊ आहे
वेलेत या रे, वेलेत या. गणपती बाप्पा मोरया.
तोंड उघड तोंड.
अरे या पकड देवावर जाईल बघ. जरा विकास इकडे.
हॅलो हॅलो, आनंदीबाई नरसले यांच्या स्मरणार्थ संदीप नरसले यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
अरे परवा,
तरी आम्ही त्यांचे आभारी आहोत. जय हिंद, जय हिंद महाराष्ट्र.
अरे रमेश, अरे हा, अरे हा परवाच मुंबईला गेला ना?
हो अण्णा, गेलो मुंबईला, पण ते नोकरी बिकरी लागली.
हा
नंतर आठवलं आपलं गणपती येतोय.
होय काय?
सुट्टी टाकली, सुट्टी पास केलं नाही, मग आलो सोडून.
सुट्टी पास झाली नाही म्हणून या गणपतीला लगेच गावात आला. म्हणजे बघ आपल्या पोरा काय ऐकत नाही, गणपती आणि शिमगा काय सोडूच नाही. नाही
चला अण्णा, येतो.
हा हा, जा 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 जा. अरे आणि आरतीला वेळेत ये हो, दान का घालीन.
हो हो.
हा आणि मी काय म्हणतोय, इकडे ये जरा, इकडे ये. अरे विकास, हे मगाशी जे काय बोलले त्या मनावर लावून घेऊ नको, समजलं? तुझी अडचणच तशी आहे. मला सांग, त्यांनी तुझी भावकी विचारले ना, मग आता मला सांग, या 2-4 दिवसात भावकी बसव आणि भावकीला विचार ना कर, आणि तरच नाही सोडला तरी पण नाही तुझा विषय सुटला तर आपण काहीतरी करू, पण तुला रिकाम्या हाताने जायला देणार नाही बघ.
हो अण्णा, सांग, तुम्ही सांगाल तसंच मी करेन.
हा बरं, आता आपण पूजा करूया आणि संध्याकाळ आपल्याकडे पूजा करूया. तू काय घरी जाऊ नको, तुला घर काय उघडलं नाही. गणपती इकडं आणलाय तर यावर्षी इकडंच आणलं, ठीक आहे? तर पूजा करूया आणि संध्याकाळी. अरे हो पूजा, तू आलास का? तुला विचारायचं राहून गेला, बरं झालं. अरे ती मुलीचं नाव तरी काय?
प्रगती अण्णा.
प्रगती. <laughs> प्रगती. अरे तुझ्या बायकोचं नाव तर चांगलाच आहे, त्यात काय वादच नाही. अरे बरेच वर्ष झाली आमच्या गावाचा विकास नाही ना प्रगती नाही. जर तुमच्या दोघांचं जर लग्न झालं तर तुमच्या दोघांच्या जोडप्याने आमच्या गावात एक प्रगती आणि विकास दोघांच्या नावानं आमच्या गावचा तरी विकास किंवा प्रगती होईल असं म्हणत होतो. समजलं?
हा, समजलं.
चल आता पूजा करू, चल.
हो, चला.
चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हो.
बस, मिरवणूक कशी वाटली तुला? अरे बस बस, सांगतो तुला. अरे लय सांगायचं, लय लय सांगायचं म्हणजे कमीच आहे. तुला सांगतो, आमच्या गावात आता तू मिरवणूक बघितलं सर, आता रात्री पोरं नाचतील, पोरी फुगड्या घालतील आणि संध्याकाळी भजन पण करतील. पण तू ये हो, आणि संध्याकाळी आला की तुझी सगळ्यांची ओळख करून देतो, म्हणजे गावकी बावकी जरा तरी ओळख होईल. ठीक आहे, मग जाऊया आता. चल. गणपती बाप्पा, काय त्याला अंगावर पाणी टाकता येईल.
हॅलो हॅलो, सुनंदाबाई कांबळे यांच्याकडून पूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच ईश्वरी आयुषी यांच्याकडून पूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच नरेश शिवराम कांबळे यांच्याकडून पूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच सुरेश भिकाजी आगरे वाडी फौजदार यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचे आम्ही आभारी आहोत.
हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार.
अरे आले आले बुवा आले, जरा उशिराच आले.
झाला काय, गाण्याची वय झाली यमन बुवा.
अच्छा असं आहे.
लेट झाला.
चला आता उशीर करू नका, अजून आपली घरं घ्यायची,
गाडी घ्यायची आहेत ती.
चला चला आता हे गाणं होऊन जाऊ दे पटकन.
हा नक्की, हो नक्की नक्की.
चला चला, सुरुवात करा बुवा.
हॅलो हॅलो. हा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. बोला ना मंडळी.
पुण्यावर आले तर आवाज चांगला आहे.
जय जयकार गण ओमकार नाद ब्रह्म तव ठाया, नसा नसात भक्ती रसात शहारली काया. बोल बोबडे गोड केवडे नामत भजोनिया, बोल बोबडे गोड केवडे नामत भजोनिया. वृंदावनाची तुळस द्वारी नटली सजोनिया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा बाप्पा मोरया, गणपती बाप्पा गणपती बाप्पा बाप्पा मोरया. गणपती बाप्पा बाप्पा मोरया, गणपती बाप्पा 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 गणपती बाप्पा बाप्पा मोरया. आले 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 गणपती देवा रे वरणू लागले, गणपती देवा तुझे नाव रे, गरजू लागले गणपती देवा तुझे नाव रे. वर्णविता तू देवगण बहरले शिवार, बहरले शिवार. फूल पाहता ते रड्यात अवघा देई चार, अवघा देई चार, अवघा देई चार. हे हरिवावरात पहिलं फळ ठेवील तुझ्याच पाया, हो ऐवरवाच पहिलं फळ ठेवील तुझ्याच पाया, तुझ्याच चरणापाशी राया, हो तुझ्याच चरणापाशी.
श्रीराया दासी तीर्थतया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा बाप्पा मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा बाप्पा मोरया. जय जयकार गणपती नाद ब्रह्म तव ठाया. नसा नसात भक्ती रसात सारली काया. गोड गोबडे गोड केवडे नाम तव दुनिया. गोड गोबडे गोड केवडे नाम तव दुनिया. ऋणवासी तुळसद्वारी नटली दुनिया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा बाप्पा मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा बाप्पा मोरया. अरे उंदीर माळवली खाण्यापिण्याची. धन्यवाद.
म्हणजे काय कुठं आलाय का? ताजा ठणठणीत आलाय.
बुवा बसा.
बुवा खरं लक्झरी आला.
पान सुपारी होते, पान सुपारी.
ए बुवा,
पहिली चाय
अरे ऐका ऐका बुवा, लक्झरी आलो काय?
रिक्षा होती.
नाही मुंबईत इथपर्यंत रिक्षा आलो काय? काय तिथं
आता काय माणसं कशाने पण येतात.
का झालं?
बरं, जास्त उशीर नको, चला आता अण्णाकडे जा पुढं.
होय होय होय, अरे परत अण्णा रागवायचा माझ्याकडे आलो नाही.
होय होय, नाही काय.
तात्यानू नाही नाही नाही,
थोडीशी चाय घेणार काय?
नाही नाही,
आज सगळा कार्यक्रम अण्णाकडे आहे.
उद्या तुम्ही करा.
हा काय आहे ना हो तिकडं?
होय होय, चला मग, जास्त उशीर नको, चला चला चला.
अरे बॅटरी कुठे आणला नाही? माझ्याकडे लिखली का?
ह्याच बत्ती आहे, ह्याच बत्ती
ती वाड्यात ठेवल्या, वाड्यात गुरं आहेत ना वाड्यात.
घेऊन ये. गेला हो थोडं तुम्ही.